नमस्कार, आज आपण मटण मसाला बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असा हा मटण मसाला तयार होतो. तर हा मटण मसाला तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा ब्रेड किंवा पावाबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट असा हा मटण मसाला तयार होतो. मटण मसाला बनवण्यासाठी आपण इथे मटण स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे आणि छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे आपण आता एका कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर एक पातळ उभा चिरून घेतलेला कांदा कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. आता कांदा साधारण परतवत आल्यानंतर आपण इथे तीन ते चार लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकडा आपण ठेचून कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. आलं लसूण पेस्ट न वापरता आपण इथे आलं आणि लसूण आपण ठेचून घेतलेला आहे, तो कांद्यामध्ये परतवून घेतलेला आहे. तर इथे आपण पाव चमचा हळदीचा वापर करणार आहोत. कांदा कांद्यामध्ये आपण आता हळद परतवून घेणार आहोत. हळद परतवून झाल्यानंतर आपण जे मटण स्वच्छ साफ करून घेतलेलं आहे ते आपण फोडणीला देणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण मटण परतवून घेणार आहोत. एक ते दोन मिनटासाठी आपण मटण कांद्यावर परतवून घ्यायचं आहे. तर इथे आता मटण आपण कांद्यावर परतवून झालेलं आहे. मटण कांद्यावर परतवून झाल्यानंतर आपण झाकण ठेवणार आहोत. स्लो गॅसवर पाच मिनटासाठी आपण झाकण ठेवून झाकणामध्ये पाणी ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण इथे आता झाकण ठेवणार आहोत आणि झाकणामध्ये आपण पाणी ठेवणार आहोत. मटणामध्ये पाण्याचा वापर न करता पाच मिनटासाठी एक वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे मटणाला चव छान येते. तर इथे आता झाकण व्यवस्थित ठेवून आपण झाकणामध्ये पाणी ठेवणार आहोत आणि पाणी गरम झाल्यानंतर त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता पाच मिनटं झालेली आहेत आणि पाच मिनटं झाल्यानंतर इथे पाहू शकता मटण वाफेवर आपण ठेवलेलं, त्याच्यामुळे मटणामध्ये सुद्धा थोडंसं पाणी सुटलेलं आहे आणि ताटामध्ये जे पाणी ठेवलेलं ते गरम झाल्यानंतर त्याच पाण्याचा वापर करायचा आहे. मटण एकदा आपण आता ढवळून घेणार आहोत. मटण ढवळून झाल्यानंतर आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवर मटण शिजवून घेणार आहोत. तर इथे आता मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. कुकर असेल तर तुम्ही कुकरमध्ये मटण शिजवून घेऊ शकता. तर इथे आपण आता हे मटण शिजवून घेतलेलं आहे. मटण एकदा आता ढवळून घ्यायचं आहे. हे मटण तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवून घेऊ शकता. इथे मी हे मटण कढईमध्ये शिजवून घेतलेलं आहे. तर त्यातील आपण एक पीस पाहूया, अगदी मऊ छान शिजलेलं आहे. आणि आता आपण इथे मटण मसाला बनवण्यासाठी आपण इथे दोन पातळ उभे चिरून घेतलेले कांदे, कांदा छान लालसर होईपर्यंत परतवून घेतलेला. त्याच्यानंतर आपण अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. थंड झाल्यानंतर आता मिक्सरमध्ये आपण पाण्याचा वापर न करता कांदा खोबऱ्याचं वाटण आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे आपण आता दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत.
त्यानंतर आल्याचा छोटा तुकडा घेतलेला आहे आणि अर्ध्या टोमॅटोचा वापर करणार आहोत. टोमॅटो मोठा होता म्हणून मी अर्ध्या टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटो जर छोटा असेल तर तुम्ही एक टोमॅटोचा वापर केला तरीसुद्धा चालेल. इथे आता पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण बारीक असं वाटून घेणार आहोत. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण छान बारीक असं वाटून झालेलं आहे. कढईमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी तमालपत्र म्हणजे तेजपत्त्याचा वापर केलेला आहे. इथे बाकी आपण खडे मसाल्यांचा वापर न करता तुम्हाला जर खडे मसाले आवडत असतील तर तुम्ही खड्या मसाल्याचा वापर करू शकता. तेजपत्ता आपण परतवून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे कांदा, खोबरं, टोमॅटो, आलं, लसूण, तो आपण मसाला आपण आता परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे मटण छान तयार होतं. तर इथे आता कांदा खोबऱ्याचं वाटण परतवून झाल्यानंतर आपण घरगुती लाल तिखट दीड चमचा वापरणार आहोत. घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आणि एक चमचा आपण इथे मटण मसाला वापरलेला आहे. मसाले आपण आता तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि पावडर मसाले आपण कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे आता मसाले परतवून झालेले आहेत. मट मसाले परतवून झाल्यानंतर आपण मटण जे शिजवून घेतलेलं आहे ते मटण आपण आता परतवून घेणार आहोत. इथे आपण अर्धा किलो मटणाचा हा मस मटण मसाला बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण अर्धा किलो मटण आपण शिजवून घेतलेलं आहे, ते आपण आता मसाल्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे थोडंसं आपण पाण्याचा वापर केलेला आहे. एकदम आपल्याला सुकं बनवायचं नाही आहे, तर साधारण आपल्याला मसाला बनवायचा आहे. त्याच्यामुळे आपण थोडंसं इथे स्टॉक जो मटण शिजवताना तयार झालेला त्यातील आपण थोडंसं स्टॉकचा वापर केलेला आहे. मटण छान शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आपण सुरुवातीलाच इथे आता चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ, आपण मटण शिजवताना मिठाचा वापर न करता आपण मटण शिजवून घेतलेलं, त्याच्यामुळे इथे आता सुरुवातीलाच आपण फोडणीला मटण दिल्यानंतर आपण लगेच आपण इथे मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे आता मीठ व्यवस्थित असं परतवून झाल्यानंतर इथे आपण आता तर इथे मटण मसाला तुम्ही पाहू शकता साधारण घट्ट झालेला आहे. त्याच्यामुळे आपण मटण शिजवताना जे पाणी तयार करून ठेवलेलं आहे त्यातील आपण थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे. तर आपल्याला हा मटण मसाला बनवायचा आहे, त्याच्यामुळे आपण दोन चमचाभर आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. तर इथे आपण आता मटण एकदा ढवळून घेणार आहोत. इथे तुम्हाला मटण कितपत म्हणजे मट मटण मसाला कितपत घट्ट किंवा पातळ हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही जे आपण मटण शिजवताना पाण्याचा वापर केलेला आहे त्या पाण्याचा वापर करू शकता. तर इथे लक्षात ठेवा, आपण मटण छान मऊसर शिजवून घेतलेलं आहे. तर इथे आता मटण शिजवायची गरज नाही आहे, मटण छान शिजलेलं आहे, फक्त आपल्याला मटण मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आता पाच ते सहा मिनटं झालेली आहेत आणि मटण मसाला छान आपला तयार करून झालेला आहे. नक्की एकदा अशा पद्धतीने हा मटण मसाला बनवून बघा, अतिशय चविष्ट असा हा मटण मसाला तयार होतो. वरून आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीरीचा वापर करू शकता.
अगदी झटपट तयार होतो, अतिशय चविष्ट असा हा मटण मसाला तयार होतो. नक्की एकदा अशा पद्धतीने हा मटण मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे मस्त झणझणीत चमचमीत असा मटण मसाला तयार करून झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हा मटण मसाला बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.